मराठा आरक्षणाच्या संदर्भात आज राज्यामध्ये मोठी आंदोलनं चालली आहेत. आपण जर मराठा आरक्षणाचा इतिहास काढून पाहिला तर मराठा आरक्षणाला सर्वाधिक विरोध कोणी केला असेल तर तो शरद पवारांनी केला. शरद पवारांनी केला. इतिहास बघा. आणि अगदी महाविकास आघाडीचं सरकार होतं त्याही वेळी आपण सुप्रियाताई सुळेंचं वक्तव्य ऐकलं असेल तर मराठा आरक्षणाशिवाय दुसरे प्रश्न नाही आहेत का? त्याच्यापेक्षा मोठे प्रश्न या महाराष्ट्रासमोर आहे असं म्हणून निघून जाणाऱ्या सुप्रियाताई की ज्यांना वारंवार ही संधी मिळाली त्यांच्या मनामध्ये असतं तर मंडल आयोग लागू झाला त्यावेळी देता आलं असतं. त्यांच्या मनामध्ये असतं तर वेगवेगळे जे काही निवाडे सर्वोच्च न्यायालयाचे आले त्याच्या आधी तर कोण कुठल्या यादीत आहेत कोणी विचारतही नव्हतं, तेव्हा देता आलं असतं. पण त्यांना कधी द्यायचंच नव्हतं. त्यांना समाजांना झुंजवत ठेवण्यामध्ये जास्त रस आहे. त्यांचं राजकारण कसं आहे, लोक झुंजत राहिले तर आमच्याकडे नेतेपद येईल आणि म्हणून झुंजवत ठेवायचं. या महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार असताना आपण मराठा समाजाला आरक्षण दिलं. केवळ आरक्षण दिलं असं नाही तर त्याच वेळी ते आरक्षण आपण हायकोर्टामध्ये टिकवून दाखवलं. सर्वोच्च न्यायालयामध्ये आपलं सरकार असेपर्यंत ते टिकलं. आपलं सरकार गेल्यानंतर त्याच्यावर स्थगिती आली. आणि आता हेच लोक मोठी तोंड करून सांगतात. मला तर आश्चर्य वाटतं ज्यावेळी उद्धव ठाकरे आरक्षणाच्या संदर्भात बोलतात, कारण त्यांची तर भूमिका होती मंडल आयोगाला विरोध करणारे हे लोक होते. ओबीसीला आरक्षण देऊ नये म्हणून त्या ठिकाणी मंडल आयोगाच्या विरोधात भुजबळ का बाहेर पडले त्या काळामध्ये? कारण तुम्ही मंडल आयोगाला विरोध केला होता आणि आता तुम्ही तोंडवर करून सांगताय. आणि म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आपलं कमिटमेंट पक्का आहे. एकीकडे मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या संदर्भात सर्व प्रकारचे प्रयत्न आणि यशस्वी प्रयत्न आपल्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात आपण करणार आहोत, पण त्याच वेळी कुठल्याही परिस्थितीमध्ये ओबीसी समाजावर आम्ही अन्याय होऊ देणार नाही, काही झालं तरी होऊ देणार.
या संदर्भात.
आज देवेंद्र फडणवीस यांनी भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यामध्ये मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर थेट शरद पवार साहेबांच्यावर आरोप केलेला आहे. खरं तर देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवारांच्यावर आरोप करताना थोडीशी जनाची नाही तरी मनाची थोडीशी ओळख ठेवायला पाहिजे होती. याचं कारण असं, तत्कालीन व्ही पी सिंग यांनी मंडल आयोग जेव्हा लागू केला तेव्हा त्या व्ही पी सिंग सरकारला पाठिंबा देणाऱ्या भारतीय जनता पार्टीने त्यांचा पाठिंबा काढून घेतला होता आणि देशामध्ये रथयात्रेच्या नावाखाली मंडल विरुद्ध कमंडल यात्रा लालकृष्ण अडवाणी यांची सुरू केली होती, झाली होती. तेव्हा कदाचित फडणवीस शाळेत असतील, परंतु देवेंद्र फडणवीसांनी हे सगळे इतिहास तपासला पाहिजे. मंडल आयोगाच्या शिफारशी लागू केल्यानंतर महाराष्ट्रामध्ये या देशात पहिल्यांदा ज्या शिफारशी लागू केल्या व ओबीसींना आरक्षण दिलं ते तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार साहेबांनी दिलं. त्याच आरक्षणामध्ये चौऱ्याण्णवच्या जी आरमध्ये कुणबी या जातीला सुद्धा ओबीसीमधून आरक्षण मिळालेलं आहे. हे देवेंद्र फडणवीसांना माहीत नाही का? आपण फार स्वतःला अभ्यासू समजता. कृपया आपण त्या मंडल आयोगाच्या शिफारसीमध्ये कुणबी जात होती आहे हे विसरू नका. आणि ज्या ज्या वेळेस मराठा आरक्षणाचा प्रश्न निर्माण झाला त्या त्यावेळेस पवार साहेबांनी कायम सकारात्मक भूमिका घेतलेली आहे हे विसरू नका आपण. आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा जेव्हा आला प्रकर्षाने मोठ्या प्रमाणावर तो दोन हजार नऊ नंतर आलेला आहे. महाराष्ट्रातील अनेक संघटना मराठाच्या एकत्र येऊन त्यांनी पहिल्यांदा महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर जे आंदोलन केलं ते दोन हजार नऊ नंतर केलं. आणि महाविकास आघाडीचं पृथ्वीराज चव्हाणांच्या नेतृत्वाखालच्या सरकारने पहिल्यांदा मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण देण्याचा ठराव केला राणा समितीच्या याच्यावरून. आणि आपण आज निवडणूक जवळ आल्यामुळे केवळ प्रचार करण्यासाठी शरद पवारांच्यावर बेछूट आरोप करण्याआधी आपण हा तपास न करता फक्त निवडणुकीमध्ये लोकांच्या डोक्यात गोंधळ करायचा, मतविभागणी करण्यासाठी आज छगन भुजबळांना आपल्या मंत्रिमंडळातल्या छगन भुजबळांना पुढे करून ओबीसींची माथी भडकवण्याचं काम तुम्हीच करत आहात. मराठा उपोषणाला बसले होते जरांगे पाटलांच्या तिथे, त्यावेळेस त्या मराठ्यांच्यावर लाठीचार्ज करण्याचा आदेश तुमचाच होता. आणि असं असताना एका बाजूला मराठ्यांच्यावर लाठीचार्ज केला, एका बाजूला भुजबळांच्या माध्यमातून ओबीसींच्या तुम्ही माथी भडकवत आहात आणि मराठा ओबीसी हा तेढ आज सध्या राज्यात निर्माण केला आहे. केवळ देवेंद्र फडणवीस तुम्ही निर्माण केलेला आहात. शरद पवारांनी कुठे मराठ्यांना कधी विरोध केला होता हे पुराव्यासह सिद्ध करावं. कारण मराठ्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी ज्या ज्या वेगवेगळ्या योजना कृषी खात्याच्या माध्यमातून असतील, मुख्यमंत्री म्हणून औद्योगिकरण आणण्याचं असेल, हे शरद पवारांनी आणलेले लक्षात ठेवा. दोन हाताला काम देण्याचं, रोजगाराला रोजगार, बेरोजगाराला रोजगार मिळवून देण्याची भूमिका कायम शरद पवारांनी घेतलेली आहे. कुणबी जातीचं आरक्षण हे केवळ शरद पवारांच्यामुळं त्या मंडल आयोगाच्या शिफारशी लागू केल्यामुळे मिळालेलं आहे हे विसरू नका. भारतीय जनता पार्टी आर एस एसचं मुळातच आर एस एस आणि भारतीय जनता पार्टीचं धोरण हे आरक्षण विरोधी आहे. चातुर्वर्ण व्यवस्थेला मानणारे तुम्ही लोक ओबीसी असतील किंवा शूद्रातिशूद्रांना तुम्ही मानता, महिलांना शूद्र मानता, हे लक्षात ठेवा. तुमचा आरक्षणाला कायम विरोध राहिलेला आहे हे महाराष्ट्र जाणतो.